दिवंगत समाजवादी नेते तथा माजी आमदार जयानंद मठकर यांच्या सुनबाई सौ सीमा मठकर यांनी माजी आमदार विनायक राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाकरे शिवसेनेची मशाल हाती घेतली. पाहूया. दिवंगत समाजवादी नेते माजी आमदार जयानंद मठकर यांच्या सुनबाई सौ सीमा मठकर यांनी माजी खासदार विनायक राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत सावंतवाडी श्रीराम वाचन मंदिर येथील सभागृहात ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला. या प्रसंगी सौ सीमा मठकर यांच्यासह समर्थकांनीही उबाठा शिवसेनेत प्रवेश केला. आर्या सुभेदार, कृतिका कोरगावकर, नियाज शेख, तेजल कोरगावकर, आत्माराम नाटेकर आदींनी ठाकरे शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी उबाठा शिवसेनेचे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, जान्हवी सावंत, महिला जिल्हा प्रमुख श्रेया परब, विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, सुकन्या नरसुले आदींसह उमेदवार, शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत सभागृह दणाणून सोडलं.
सर्वप्रथम जन्मदात्या आईवडिलांना नमस्कार करून आणि ज्यांच्यामुळे आज माझं नाव आहे त्या माझ्या सासऱ्यांना नमस्कार करून, त्यांचे आशीर्वाद घेऊन आणि ज्या पक्षाने आज मला ही सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली त्या सर्वांना वंदन करून मी सगळ्यांचे आभार मानते. स- सगळेजण आपण माझ्या पाठीशी राहा.